15 वित्त आयोग विविध योजनेमधून जे विकास कामं झालेले आहेत, ते विकास कामं थातुरमातुर दाखवून त्याचे बिलं उचलण्यात आलेले आहेत. तसेच गोरगरिबासाठी माता रमाई घरकुल योजनेतून जे घरकुल लाभधारकांना देण्यात येते, त्याच्यामध्ये जे घर नावाला लावण्यासाठी नमुना नंबर 8 याला दिरंगाई, याला चालढकलपणा करतात, योजनेपासून गोरगरिबाला वंचित ठेवतात. या अशा अनुषंगाने आम्ही माननीय परभणी जिल्हा परिषदचे कार्यकारी अधिकारी शिवसाहेब, जिल्हाधिकारी साहेब परभणी, पोलीस अधीक्षक परभणी यांना, BDO Parbhani यांना रीतसर आम्ही एक निवेदन बनवून त्यांना 11 मागण्याचं निवेदन दिलेलं आहे. त्याच्यामध्ये ज्या मागण्या टाकलेल्या आहेत, या मागण्या संदर्भामध्ये आम्ही आमरण उपोषणला उमरी ग्रामपंचायत समोर बसण्याची त्यांना तारीख दिली होती की या आमच्या ज्या मागण्या आहेत तोपर्यंत आम्ही हे उपोषण मागे घेणार नाहीत. पण आम्ही गेल्या 25 तारखेपासून आमरण उपोषणाला प्रारंभ केला, पण शासनाचा आजपर्यंत कुठलाही अधिकारी आमच्या उपोषणाची दखल घेतलेली नाही. ज्या मागण्या आहेत आमच्या संविधानिक पद्धतीनं, याच्यामध्ये जर आमच्या मागण्या खोट्या असत्याल, आमच्यावर फौजदारी खटले दाखल करून आमच्यावर गुन्हे दाखल करावा. पण याच्यामध्ये संयुक्तपणाने आम्ही जी मागणी केलेली आहे रितसर पद्धतीनं की उमरीच्या ग्रामपंचायतमध्ये ज्या विकास कामं झालेले आहेत, खासदार फंडातून कामं झालेले आहेत, मातोश्री योजनेमधून पांढरा रस्ता झालेला आहे, गावाच्या लगतच एक पाटबंधारा जिल्हा परिषद अंतर्गत बांधण्यात आलेला तो बंधारा जुन्या बंधाऱ्यावरच नवीन बंधारा दाखवून ते बिल उचलण्यात आलेलं आहे. अशा विविध मागण्यासाठी हे उपोषण आम्ही चालू केलेलं.
ये सिद्धू.